फोडू नको.
आवरा कुठं आले?
हे काय आवडतंय, ते चाट भेटले नाही, मग घरी यांना देऊन रात्री काल तयार केलंय, पण आता त्यात चिटकायची पंचायत झाली होती. म्हणलं टू साईड टेपची टाकला तर कलर निघून, मग काहीतरी जुगाड चालू टू साईड टेपचाच परत आणला होता दुसरा. कशी झाली चाट मंडळी?
पिंडी दे ना बाय.
दादाचं जावळ आज फायनली काढायला योग आलाय आम्हाला. आधी नियोजन होतं 15 दिवसापूर्वी, तर त्यावेळेस मामाला यायला वेळ झाला होता, मुहूर्त निघून गेला. आणि त्याच्यानंतर परत गणपती बाप्पा यायच्या आदल्या दिवशी आमचं नियोजन झालं होतं 8 तारखेला, पण आदल्या दिवशी बाकीचं आवरता आवरता मला लई टाइम झाला.
अय
ए तो पालथा पट्टी खाय मागे बाळा ती पिशव्या त्याला तिकडं ते पडू राहिले.
तर खाली झोप गपचूप गपचूप खाली जाईल तू. टाळ्या वाजन त्याला बसून.
बंद इथं बसतोय. हां इथं बसा मग. कलर हा हे ग्रीन कलर वाला चाललंय काहीतरी ऍडजस्टमेंट. बरं दिसतंय का हो?
मग छान दिसते जरा.
हे काल आम्ही संध्याकाळी तयार केले, मी विराज दादानी तुरु दिदीनी हे चाट.
मी इकडे.
काल कोणतं हे ते त्या दिवशीच नाही आणलं का मग?
हे कधी आणलं? हे हा का?
मग आता कुठं नाही भेटलं ते, मग काहीतरी प्लॅनिंग चालू होती माई, म्हणलं आता हे घेऊन ठेवा येईन कुठं तरी.
हे काय?
ते ड्रायर आहे
कात्री कुठे?
का हे काय इकडं खाली
इथे कातर आहे कंगाई.
अरे कात्री कंगा सगळं आहे.
मग
ये देखो इधर नन्ना मुन्ना सबाळ फुगा फुटलं आता. यांनी यांनी बरं एवढं एवढं फोडून टाकले.
बघा मंडळी कसं दिसतंय. अजून थोडेसे फुगे लावायचे बाकी आहे. चला आता भेटू पूर्ण डेकोरेशन झाल्यावर. कसं दिसतंय नक्की सांगा.
पावसाचं काय म्हणणं काय नाही बुवा. आजच झालं ना.
माझ्या चिवाच्या टायमाला काय नव्हतं केलं नाही आणला मामा आणला नाही, मामाच घेऊन आला होता.
नाही
पाटर बसवलं एक बट मामाने कापली, बाकीचं नाही काढले केस झालं तुमचं जावं.
नावी येणार आहे का मग आता?
हा मग येणार आहे, फोन केला
मग तुला काय वाटलं, तू काढणार आहे का?
तो काम फक्त बट काढाय पुरतं, तर घेऊन बसायचं त्याचं टक्कल होत
खुश आहे गडी आज.
चंपी करायची
खुश आहे.
यार ते लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले की नाही तुझे?
खर्च झाले बाई.
आणि परत आहे ना आता 8 या महिन्यात.
मग तेव्हा तुम्हाला दे माझ्या लाडक्या महिने जमा झाले तुला देते
या महिन्यात नाही का? आज आज जमा होणार होते ना काहीतरी.
आणि पाहा लागत मला मग.
मेसेज नाही.
आम्हाला 4.5 येणार डायरेक्ट आता.
हा ना, 4.5 कशाला, 9 असं काढी त्या.
ए स्वस्तिक काढी द्या का? असं काढी द्या का?
मी ना काल एका व्हिडिओत पाहिलं, म्हणजे मला पण
आता याचे मामा बसणार का पोरग बसणार?
मामा सगळ्यात पोरग.
मामा वाचणार, त्याच्या मांडीवर पोरगं वाचणार.
हा का?
हा.
अगं ती पिढ आहे, मामा झोपत आहे का पिढ?
मामाला
मामाला चौरायला लागत.
1,51,000 रुपये मामाला डायरेक्ट. हा.
लगेच.
1,51,000 नाही, एक महिन्याची लाडकी बहीण.
दादू, मामाला भेटला का तू? ना, मामाला भेटला?
डेकोरेशन कसं झालं?
हम्म?
हे पा मंडळी, आमचं बाळ झालंय रेडी जावळ काढायला. आता टकलू करायचं केला का टक्कल आहे का नाही? कसं झालंय डेकोरेशन आमचं कमेंट मध्ये नक्की सांगा. चला आता दादूला बसायचं आता जावळ काढायला आहे का नाही? 2-3 छोटे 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 व्हिडिओ काढून घेतो आता जरा. त्याला आली झोप. बस शिवदादाला झोप सुधरा ना आता.
पप्पांनी जास्त चॉकलेट खाऊ घातलंय का तुला?
दादू दादू आले केस काढायला ते. दादूला वेळेचं जागा आहे आता. दादूला दोनदा तीनदा उठवलंय मी. दादू परत इकडून तिकडं तोंड करतो, परत झोपून घेतो.
तो का झोपलाय गरीबाने झोपलाय लेकरू.
म्हणजे बाई तो म्हणे इथं काय चालू आहे बरं आज? रोज बळच चोळीत घालती. तो मामा आला, चल ए टिंगू. मामाने टोपी घाला. आवरा चला. धरे मामा. मामाच्या डोक्यात टोपी बसली तर बरं आहे.
झोप सुधरा ना त्याला.
बसली बसली, बस पाटावर चला.
बसली ना.
आणि झोपा सुधरा ना.
बसू का?
हा हा बस. कात्री बित्री तेवढ्यासाठी नवीन आणली होती आम्ही.
आणली का?
हा हे काय 5 बट कापायला. हे बघ हे बघ हे बघ, जय बाप्पा. दादा ए दादू, हे बघ हे बघ, त्याला आता लई हे येईल. झालं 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 झालं.
डायपर झालं काय तुझं?
नाही नाही, चेंज केलेलं होतं मी आल्यावर देव करायला.
हलू नको रे भाऊ, केस ओढले जाते ना.
काय करते दादा मामा? काय करते मामा?
टकला करते मग.
झाला जागा.
दादू, मामाने काय केलं?
मोठं झाल्यावर ते म्हणे यांनीच काढले माझे केस.
<laughs>
ओके.
ओके, चांगला जागा झाला. ते पण दिसत फिरून घ्या.
माझं नेमकं काय चाललंय?
तो किती शांत बसलाय.
दादू काय रे, काय करू राहिली?
मशीन गळ्यात लागत आहे टकलीला.
स्माईल चांगली होती.
स्माईल चेहरा आहे आमचा. कपडे इकडे काय बाबा उचलून तर कपडे घालायला मग.
एवढं पोरग गोरा दिसत होता, टक्कल गोरा दिसतोय.
मामा म्हणतो एवढं वेळ पोरग गोरा दिसत होता, आता टक्कल गोरा दिसायला लागला.
दादू काय करू राहिली? अरे
कलर चिटलेला आहे, आता हाल चालू आहे आपले.
अरे अरे लाल झाले त्याचं टक्कल.
तो चावी चावी लावल्यासारखा रेशो राहिला का?
ते व्हायब्रेशन गुलगुल होत असतं ते.
दादा दादा दादा. अरे शिवला चक्कर टकलं मकलं कोलो गो बाई.
शिवांश, शिवराज नाही.
शिवांश मी म्हणलं शिवला टकलं मकलं. हातपाय कसं करतोय.
दाबून धरलंय म्हणून कसं
<laughs>
हे बघ.
ताट भरायला
काय का ते
त्याला मरणच आला होता येईन. वरती
टकलू बकलू
गेलं.
झाला चमन गोटा. कसा दिसतोय आमचा चमन गोटा. आता आम्ही आंघोळ करून नवीन कपडे घालून येतो आहे का नाही? मग दादूला झोपी लावायचं. चल नऊ कडायला. ए टकली शादी घेतली झाकून. कसा दिसतोय शिवांश जावळ काढल्यावर? मग हो टक्कल काढ. तो कसा केसांना हातलो टोपी घातलो राहिला.
केस कुठे येतोय?
हे बघ मामानी काढली.
आज गेला बाहेर थोडा अर्धा तास लागेल मला.
काय रे कोणी? तृप्ती पण जावळ काढल्यावर असंच दिसत होती, सेम टू सेम.
अरे नाही बाहेर आहे.
<laughs> मस्त दिसता. आता लई झोप आलेली. हा, आम्ही अशी आंघोळ केली का मेकअप धुतला नाही जाणार, कारण परत तो मेकअप करून नाही देणार. आता तो नाही चोरला, आम्ही फक्त नाव नाव घातली. तर चला मंडळी, आता आम्ही इथं आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर दादूचा जावळचा कार्यक्रम कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.